आपलं काल 19 तारखेपासून आंदोलन सगळ्या राज्यभरामध्ये या ठिकाणी सुरू झालेलं आहे. ठीक आहे, कालपासून सुरुवात झालेली आहे. हळूहळू या सगळ्या गोष्टींना आपल्याला सगळ्या जणांना इन्व्हॉल्वमेंट, सगळ्या जणांचं इन्व्हॉल्वमेंट होता होता थोडासा वेळ जाईल. शासनाला पण आपल्या सगळ्या जणांना दाखवून द्यायचं की हे आपलं शेवटचं आणि ताकदीचं आंदोलन आहे आणि हे आंदोलन आपल्याला सगळ्यात जास्त यशस्वी करून दाखवायचं आहे, कारण आपली सगळी परिस्थिती राज्य शासनाकडं जवळजवळ आपली 90% काम सगळं रेडी झालेलं आहे. परंतु आपल्याला जोपर्यंत आपण सगळेजण आपली ताकद आणि आपली गरज या राज्य शासनाला जोपर्यंत दाखवत नाही तोपर्यंत राज्य शासन आपल्या बाबतीत निर्णय घेणार नाही. सुदैवाने आपले काल बैठक लागली होती सचिवांकडे आणि आज सुद्धा कार्यकारी समितीची बैठक आज या ठिकाणी नियोजित आहे.
12 वाजता आहे.
या बैठकीमध्ये जेवढं आपलं आंदोलन त्यांना ताकदीचं दिसेल तेवढं त्या बाबतीमध्ये आपल्याला त्यांच्याकडनं प्रतिसाद मिळेल किंवा काहीतरी उत्तर आपल्याला त्या प्रमाणात अपेक्षित उत्तर मिळेल.
ताकदीचा दिवस
सगळी तयारी झालेली आहे, सगळ्या लिस्ट रेडी आहे, सगळ्या व्हॅकन्सी पोझिशन रेडी आहे, सगळं रेडी आहे. फक्त आता आपण बाळाने आईजवळ रडायचंय, ती रडल्याशिवाय ते घेणार नाही आपल्याला.
तर आई घेणार नाही असं.
जोपर्यंत आपण आपलं रडणं आपलं जास्त मोठ्याने करणार नाही तोपर्यंत ते उचलून घेणार नाही, नाही तर ते तिथे तिच्या कामामध्येच ते राहणार आहे, बिझी
बिझी राहील.
बरोबर.
राहणार आहे. तिला तिचं हातातलं काम टाकून बाळाला ज्यावेळेस कधी घ्यावं लागतं, ज्यावेळेस तो जीवाच्या आकांताने ओरडतो, त्या आकांताने आपल्याला ओरडावं लागणार आहे, शासनाला आपलं सांगावं लागणार आहे आणि ते सांगण्यासाठी सगळ्या जणांना आपल्याला एकत्रित व्हायचंय.
ओरडतो.
याच्यामध्ये फक्त 10+च्या लोकांनी समाविष्ट होऊन उपयोग नाहीये, सगळ्या लोकांनी समाविष्ट
सगळेच.
सगळ्यांनी येणं गरजेचं आहे.
झालं, कारण आजचे जे 10+ मध्ये नाही आहेत त्यांचं उद्याचं भविष्य हेच आहे. उद्या त्यांना सुद्धा ही गोष्टीची वेळ यायला नको.
बरोबर.
या गोष्टीसाठी आपण सगळ्या जणांनी एकत्रित व्हा, आपली ताकद राज्य शासनाला दाखवा आणि राज्य शासनाकडून जोपर्यंत आपल्याला अपेक्षित उत्तर मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन मागं होणार नाही असं राज्य शासनापर्यंत जोपर्यंत मेसेज जात नाही तोपर्यंत आपल्याला राज्य शासनाकडून उत्तर मिळणार नाही.
पुढे जाऊ पब्लिक.
आज आपलं काल आणि आज आपलं थोडंसं नियोजन आज या ठिकाणी पॅन्डलचं किंवा पोलीस परमिशनचं या ठिकाणी त्याच्या काही इन प्रोग्रेस आहे, त्याच्यामुळे आपण उद्यापासून इथं पॅन्डलचं किंवा परमिशनचं या सगळ्या गोष्टी मिळून आपण पुढचं नियोजन सगळ्यांच्या संमतीने या ठिकाणी करूया. जास्तीत जास्त जणांपर्यंत निरोप पोहोचवा आणि उद्या सगळ्या जणांनी उद्या 10:30 वाजेपर्यंत या ठिकाणी उपस्थित राहा. धन्यवाद.